Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उरमोडी योजनेचं पाणी ढाकणी येथील नवीन बंधाऱ्यात दाखल, शेतकऱ्यांमधून होत आहे समाधान व्यक्त. ऐन उन्हाळ्यात माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील अनेक गावं दुष्काळाची झळा सोसत असतानाच गेल्या 2 महिन्यांपासून उरमोडी जिहे कठापूर योजनेचं पाणी मतदारसंघात सुरू आहे. या योजनेअंतर्गत सुरू असलेलं पाणी माणगंगा नदीत व मतदारसंघातील अनेक गावातील लहान मोठ्या तलावामध्ये सोडण्यात आलंय. ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर जनावरांच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न एप्रिल व मे महिन्यामध्ये सुटला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार उरमोडी योजनेचे पाणी ढाकणी, तालुका माण येथील जयकुमार गोरे यांच्या निधीतून नवीन पूर्ण झालेल्या बंधाऱ्यात सोडण्यात आलं आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.